हे मतदान लोकशाहीसाठी, संविधानासाठी, महागाई कमी करण्यासाठी, सोलापूरच्या विकासासाठी, आरक्षणासाठी, गोरगरिबांसाठी आणि लोकशाही वाचवण्यासाठी आहे. या लढ्यात आपण सर्वांनी साथ दिली. खांद्याला खांदा लावून ही लढाई माझ्यासोबत लढलात. आता येत्या सात तारखेला हाताच्या चिन्हासमोरील बटन दाबून मतदान करा, असे आवाहन सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केले. प्रणिती यांनी शहरात पदयात्रा काढत प्रचाराचा शेवट केला. यावेळी सोलापूरच्या विकासासाठी तुमच्या सोलापूरच्या लेकीला मतदान करा, तसेच ही निवडणूक माझी एकट्याची असली तरी विजय तुम्हा सर्वांचा असेल, असेही प्रणिती शिंदे यावेळी म्हणाल्या. त्यापुढे म्हणाल्या, सोलापूर हे सर्वधर्म समभाव मानणारे शहर आहे. या शहरातील मतदार म्हणजे देश, काम आणि विकासाला मतदान करणारे आहेत. भाजपकडून सोलापूरची एकी बिघडवण्याचा प्रयत्न केला जात आहे. मात्र बाहेरची लोक सहसा सहजी सोलापूरकरांची एकी बिघडवू शकत नाहीत, हे मतदारांनी दाखवून दिले आहे. मतदारांची ताकद ही मतदानाच्या दिवशी भाजपला कळेल. अभिजित पाटलांबाबत विचारण्यात आलेल्या प्रश्नावर प्रणिती म्हणाल्या, भाजपकडून दबाव तंत्राचा वापर करत काही नेते आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न केला जात आहे. भाजपचे हे दबावाचे कटकारस्थान आता जनतेला माहिती झाले असून जनता याला बळी पडणार नसल्याचेही शिंदे म्हणाल्या. येत्या सात मेला हाताच्या चिन्हासमोरील बटन दाबून मताधिक्य देण्याचे आवाहन प्रणिती शिंदे यांनी केले. यावेळी पदयात्रेचा शिव छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे समारोप करताना त्यांनी महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे आभार मानत शेवटचे दोन दिवस या लोकसभा निवडणुकीच्या रणांगणात हा किल्ला लढवणे गरजेचे असल्याचे मत व्यक्त केले. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या शहरातील प्रचाराचा शेवट पदयात्रेने झाला. कन्ना चौक येथून या पदयात्रेला सुरुवात झाली. ही पदयात्रा जोडभावी पेठ, चाटला कॉर्नर, घोंगडे वस्ती, गुरुदत्त चौक, विश्रांती चौक, बलिदान चौक, मंगळवार पेठ पोलीस चौकी, सराफकट्टा, माणिक चौक, दत्त चौक, राजवाडी चौक, नवी पेठ, मेकॅनिक चौक, भागवत टॉकीज या मार्गे निघाली. पदयात्रेचा शेवट छत्रपती शिवाजी महाराज चौकात झाला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.